नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी सध्या समोर येते शिवसेनेच्या संदर्भातील. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत सर्वात मोठी खळबळ, एकनाथ शिंदेचा थेट राजीनामा. मित्रांनो, काय घडतंय पडद्याच्या पाठीमागे, सविस्तर बातमी जाणून घेऊया. श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडल्यानंतर एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासोबत आमदार, खासदार, मंत्री सगळे नेते पळवले, पक्ष पळवला, चिन्हही पळवलं. मात्र महाराष्ट्राच्या सामान्य जनतेला ते आवडलेलं नाही. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आणि तालुक्यातून, गावगाड्यातील खेड्यातून वेगवेगळ्या बातम्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या विरोधात येत होत्या. यातच त्यांनी लाडक्या बहिणीचा मास्टरस्ट्रोक मारत महाराष्ट्रात विधानसभा जिंकण्याचा प्लॅन आखला आणि तशा प्रकारचं राजकारण सोबत असताना EVMची साथ मिळाली आणि महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलं. मात्र मित्रांनो, ठाकरेंची शिवसेना फोडल्यानंतर देखील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला उद्धव ठाकरेंशी खूप मोठ्या प्रमाणात झगडावं लागत आहे. फक्त नेते फोडले, शिवसेना पक्ष चोरणे, चिन्ह चोरणे म्हणजे आपला तो पक्ष स्वतःचा होत नाही, अशा प्रकारची वल्गना करणं म्हणजे सध्या दुसऱ्यांचा पक्ष चोरणं असं संजय राऊत यांनी म्हटलेलं होतं. तशाच प्रकारची सध्या शिंदे गटामध्ये खळबळ देखील आता उडू लागली आहे. उद्धव ठाकरेंचे सर्वात विश्वासू नेते असलेले संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे महाराष्ट्राचं राजकारण पूर्णपणे आता बदलू लागलेलं आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला आता सुखाचे, आनंदाचे, समाधानाचे दिवस होते, मात्र आता दिवस फिरलेले आहेत असं शिवसेनेच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. तुम्हाला कायमस्वरूपी आनंदी सुखदानाचे जीवन जगता येत नसते, त्या प्रकारे आपल्याला तशा प्रकारची वागणूक देखील करावी लागते. अशाच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आता विजय आणि जल्लोष सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये छगन भुजबळ त्यानंतर आता मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर राज्यामध्ये वेगवेगळ्या वावड्या उडवल्या जात असतानाच नारायण राणेंना सुप्रीम कोर्टाचा धक्का बसला. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनाही सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी झापल्यानंतर भाजपचं आणि सरन्यायाधीशांचं मात्र आता काही चांगलं आलबेल नाहीये हे आता पुन्हा एकदा निदर्शनास येऊ लागलं आहे. भाजपच्या राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांना सुप्रीम कोर्टाने धक्के दिल्यानंतर आता शिवसेना शिंदे गटाची बारी असल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये रंगवलं जात आहे.
तशाच प्रकारे संजय राऊत यांनी देखील म्हटल्याप्रमाणे आता शिंदेगटाची बारी आहे आणि ती बारी म्हणजे ठाकरेंचा पक्ष आणि शिवसेना पुन्हा ठाकरेंच्या हातामध्ये देणं हे एकच काम सध्या अपूर्ण राहिलंय. हे काम आगामी काही दिवसांमध्ये पूर्ण होऊन ठाकरेंचा मात्र महाराष्ट्रावर पुन्हा एकदा कब्जा आपणाला पाहायला मिळेल. शिंदेगटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ देखील उडू शकते, असंही मोठं वक्तव्य संजय राऊत यांनी केलेले होते. यातच सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काल संध्याकाळी खूप मोठी घडामोड घडली आणि आता शिंदे गट भाजपा उघड्यावरती पडल्याचं चित्र आपणा सर्वांना पाहायला मिळालं. देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी 2019 ते 20च्या दरम्यान छगन भुजबळ यांच्यावरती भ्रष्टाचाराचे मोठमोठे आरोप केले होते. 2000 कोटी रुपयांचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा छगन भुजबळ यांनी केलाय, याच्या पाठीमागे शरद पवारांचा हात आहे. नव्हे तर छगन भुजबळ यांचे अंडरवर्ल्ड दाऊदशी संबंध असल्याचे पुरावा देखील ते सांगू लागले होते. भर विधिमंडळामध्ये मोठमोठ्याने ओरडून सध्या देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळ यांच्या विरोधात मोठमोठे पुरावे दाखवले होते. परंतु आता तेच छगन भुजबळ फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून काल त्यांनी स्वतः त्यांना मंत्रिपदाची शपथ दिली आणि पूर्णपणे भाजपा भ्रष्टाचाराला महाराष्ट्रात पोहोचते की काय अशी चर्चा गावखेड्यामध्ये सुरू झाली आहे. याचमुळे आगामी काळामध्ये भाजपाचा महाराष्ट्राच्या लोकांचा भाजपवरती असणारा विश्वास मात्र पूर्णपणे उडाल्याचं आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून समजू लागलं आहे. यातच आता मात्र शिंदे गटाची देखील तशाच प्रकारची गत झाल्याचं चित्र आहे. छगन भुजबळ यांचा मोठमोठा घोटाळा आहे, त्यांचे वेगवेगळ्या अंडरवर्ल्डशी संबंध आहेत असे म्हणून एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा काही वर्षापूर्वी देऊ केला होता. आपल्या खिशात राजीनामा ठेवणारा शिंदेगटाचे नेते आणि तेव्हा तत्कालीन शिवसेनेचे नेते यांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं होतं की छगन भुजबळ हे मंत्रिमंडळात असतील तर आपण कोणीही मंत्रिमंडळात राहायचं नाही, त्यामुळे त्यावेळेस छगन भुजबळांचा राजीनामा घ्यावा लागेल असंही शिंदेगटाच्या वतीनं त्यावेळेस सांगण्यात आलं होतं. त्यावेळेस शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतील प्रमुख नेते होते, त्यांचं उद्धव ठाकरे ऐकत असत आणि तशाच प्रकारे उद्धव ठाकरे देखील वागत असत. परंतु सध्या मात्र चित्र आता उलट झालं आहे. उद्धव ठाकरे विरोधात असताना आता छगन भुजबळ यांची मात्र एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे.
आणि आता तेव्हाचे शब्द आता एकनाथ शिंदे यांना आठवत असतील असं संजय राऊत यांनी म्हटलंय. मनी लॉन्ड्रिंग घोटाळा, वेगवेगळे मोठमोठे घोटाळे करून छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळाची जेलची हवा देणारी भाजपा आणि तत्कालीन शिवसेना नेते असणारे शिंदेगटाचे नेते आता सोबत मांडीला मांडी लावून ते बसू लागले आहेत. तेव्हा राजीनामा देत होते, आता राजीनामा देणार का असा प्रतिसवाल संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना आणि त्यांच्या नेत्यांना केला आहे. तेव्हा एकनाथ शिंदे आता छगन भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्याने राजीनामा देतील का असा प्रतिप्रश्न सध्या सामनाच्या संपादकीयमधून आज विचारला गेला आहे. यामुळे आगामी काळामध्ये महाराष्ट्राचे राजकारण खूप मोठ्या प्रमाणात बदलू लागलंय. महाराष्ट्र आता शिंदे सेनेला, भाजपला, अजित पवारांना मोठ्या प्रमाणामध्ये ओळखू लागला आहे. यातच आता मराठा समाज मात्र नाराज झाला असून जरांगे पाटील यांनी यामध्ये मोठी हवा भरली आहे. छगन भुजबळ यांच्यावरती प्रचंड टीका करत त्यांनी अजित पवार यांना टार्गेट केलं आहे. त्यामुळे महाराष्ट्राचे राजकारण पूर्णपणे बदललं असून छगन भुजबळांची वर्णी खूप मोठ्या स्वरूपात महाराष्ट्रात संताप निर्माण झाला आहे. मित्रांनो, यानंतरच मात्र महाराष्ट्र राजकारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय देखील आता येऊ लागला आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमधला हा मोठा निर्णय सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती आता आहे. सुप्रीम कोर्ट हा निकाल लवकरच देऊ करणार आहे. सध्या सुप्रीम कोर्टाची सुट्टी असली तरी आगामी काळामध्ये नारायण राणे यांच्याकडची 30 एकर जमीन परत घेतल्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांनाही कोर्टाने थेट आदेश दिल्यानंतर आता महायुतीचे सगळेच नेते संकटात आले आहेत. त्यामुळे भूषण गवई, नवीन झालेले सरन्यायाधीश, भाजपला शिंदेगटाला मोठा धक्का देऊन उद्धव ठाकरे यांच्या पारड्यामध्ये शिवसेना पुन्हा टाकतील का असा विश्वास सध्या उद्धव ठाकरेंच्या शिलेदारांना वाटू लागला आहे. आगामी काळामध्ये ठाकरेंची शिवसेना हातामध्ये येऊन महाराष्ट्र ठाकरे पुन्हा काबीज करतील असं सध्या तज्ज्ञांचं मत आहे. मित्रांनो, या बाबतीमध्ये आपल्या प्रतिक्रिया काय आहेत? महाराष्ट्राचे राजकारण बदलतंय का? उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येतील का? महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे, फडणवीस, भाजपा, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना खूप मोठे विरोधक म्हणून पुढे येतील का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.